नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत पसायदान गो संरक्षण संस्था रामेटाकळी यांच्या गोसंरक्षण संस्थेला भेट देण्यासाठी. तर पाहूया त्यांचं व्यवस्थापन कसं आहे. हे आहे प्रवेशद्वार. ही गोशाळा आहे. गाईसाठी खाद्य अन्न आहे. भुसकटाचे गटोडे बांधून ठेवलेत.
हे आहेत.
हं?
मागं माणूस नाही कोणी.
कोण दिसना?
या.
करून घ्या मग बाहेर जाते ना गाई.
गेली ना.
बनवतात ना याचा? हे किती दिवसाला काढतात म्हणलं?
ते होय.
हां.
ह्याला उन्हाळ्यातच काढतात, आताच काढत नाही.
उन्हाळ्यात एकदाच? तर तोपर्यंत असंच राहतं?
हो.
हे जे शेण आहे हे असंच राहतं, उन्हाळ्यामध्ये एकदाच काढतात म्हणाले. त्याचं गोखूर खत बनवतात, शेणखत. यांची व्यवस्था केलेली आहे. शेड आहे मारलेलं.
गाईला वैरण खाण्यासाठी हौद ठेवलेले आहेत. पाण्याची पण व्यवस्था आहे तिकडं. छान व्यवस्थापन आहे. पहा, जे गोखूर जे आहे, गोखूर खत, तर गोखूर खतावर गाय जी बसती, गाय बसल्यानंतर पहा ही जे गायची ऊब आहे, गरम लागतं ना शेण, ही गायची जी ऊब आहे ही ऊब पण या गोमयामध्ये सामावलेली आहे. त्यामुळे गाईच्या शेणाची ऊब पण खूप महत्त्वाची आहे. गाईचं जे शेण आहे हे तर महत्त्वाचं आहेच आपल्या सॉईलसाठी, कार्बन पर्सेंटेज वाढवण्यासाठी, पण गाई बसल्यानंतर जी ऊब आहे गाईची, ही ऊब पण खूप महत्त्वाची आहे. असं गाईचं शेण पण जागावर पडतं आणि गाईचं गोमूत्र पण जागावर पडतं. आताच गोमूत्र ठीक आहे, गाईचं गोमूत्र पण जाग्यावरच पडतं. गोमूत्र, गोमय आणि गाईची ऊब अशा बऱ्याचशा गोष्टी या गोखूर खतामधून मिळत असतात. हे पहा, गोखूर खत असं तयार होतं. तर हे गोखूर खत शेतीसाठी, प्लांट ग्रोईंगसाठी खूप महत्त्वाचं आहे.
हो चला. गोखूर खत, यालाच ब्लॅक गोल्ड असं म्हणतात. ब्लॅक गोल्ड गोखूर खत. Thank you मित्रांनो, wish you all the best. जय जवान, जय किसान, वंदे मातरम. Thank you मित्रांनो, wish you all the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram, जय जवान, जय किसान.